हॅलो, प्रथम सगळ्यांना नमस्कार करतो आणि माझी ओळख करतो. मी आनंद शंकर दुर्गवले, गावपुरी. आज इथे सर्व जमलेल्या बंधू आणि भगिनींना पहिल्यांदा मी आभार मानतो सगळ्यांचे. आणि संतोषदादा अबगुल, संतोषदादा अबगुल काय आहे हे सर्वांना आपल्याला माहितीच आहे. त्यांच्यासाठी बोलण्यासाठी आपल्याकडे काय बाकीच नाही, एवढं त्यांचं काम आहे. आज छोटीशी एक उदाहरण देतो. मी एक पेशंट आहे. माझा बायपास ऑपरेशन झाला होता. त्यावेळेला मला तिथे एका रात्रीसाठी 4 रक्ताच्या बॅगा लागणार होत्या. माझा परिवार पूर्ण त्या हॉस्पिटलमध्ये खैरावैरा झाला होता. आणि अशा अवस्थेमध्ये एक माझा भाचा आहे कल्पेश डोंगरे म्हणून, त्यांनी कॉन्टॅक्ट संतोषदादा अबगुलांना केला आणि संतोषदादा अबगुलांनी मला 2 तासामध्ये 4 बॅगांची तरतूद करून दिली. आणि त्यावेळेला माझे परिवार पूर्ण थोडा संयमाने राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी माझा ऑपरेशन झाला. ऑपरेशन सक्सेस झाला. ऑपरेशन मी ICUमध्ये गेलो. ICUमध्ये गेल्यानंतर 12 तास मी बेअवस्थेत होतो. ज्या वेळेला तिसऱ्या दिवशी मी बेअवस्थेत समोर डोळे उघडले तर तिसऱ्या दिवशी संतोषदादा माझ्या बेड समोर अक्षरशः उभे होते. मी संतोषदादांना पाहिलं, माझ्या डोळ्यातनं आसवारी संतोषाने मला लांबून नमस्कार केलं, मी त्यांना लांबून नमस्कार केलं. सांगायचं तात्पर्य हेच आहे की अशी व्यक्ती नुसतंच ब्लड देत नाही, त्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचंही काम करतो, हे सांगायचं तात्पर्य आहे. दुसरा एक विचार सांगू शकतो. एक माझ्या गावातला माझे सावंत परिवार आहे. सावंत परिवारामधला एक आमचा नवीन उभे तडफदार मुलगा आमच्या हातातून अचानक निघून गेला. आणि अशा अवस्थेमध्ये मी डायमंड मार्केटमध्ये जॉब करत असताना तिथे मला सकाळी सकाळी फोन आला त्यांच्या चुलत्यांचा की बाबा रे असं असं घडलंय, तुम्ही तिथे पोचा म्हणून. मी तिथे पोहोचल्यानंतर मला डॉक्टरांसमोर गेल्यानंतर मला त्या गोष्टी ऐकून मी पूर्ण हातभर झालो होतो. पण मला काय सुचत नव्हतं की काय करावं. मी तसाच फार थरथर थरथर करत मी पहिल्यांदा संतोष दादांना फोन केला. संतोष दादांना म्हटलं, दादा अशी अशी परिस्थिती आहे, मला काय दुसरं बोलता येत नाही, काय आहे ते तुम्ही. दादा अर्ध्या तासामध्ये त्या हॉस्पिटलला पोहोचले आणि बाकी सगळ्या गोष्टी तिथे आल्यानंतर सुरळीत झाल्या. आणि मग ते बॉडी आम्हाला हातामध्ये मिळाली. बॉडी हातामध्ये मिळाल्यानंतर आम्ही नालासोपाऱ्यामध्ये घरी आलो. आज घरी आल्यानंतर रात्री 8 वाजता चंदन नाका ते आचोले तलाव एवढ्या परिसरात पब्लिकला जागा नव्हती, एवढा पब्लिक. आजूबाजूचे लोक विचार करत होते की हा एवढा ऑफ झालेला कोण एवढा मोठा नेता आहे त्याला एवढा पब्लिक आलो. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढा की संतोष दादा अबगुल असतील तिथे असा हा मॉब पाठीमागा असतो. आणि त्यांनी त्याच वेळेला नुसतंच ते 12वं 13वं करीपर्यंत एवढा त्याने आम्हाला आमच्या सहकार्याला सहकार्य केलं आहे की त्यांनी 12 दिवसापर्यंत पूर्ण आपल्या संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या लोकांनी एवढी मेहनत केली आणि त्याच्या 12व्या दिवशी 3,85,000 रुपयाचं त्याला दुखवटा म्हणून गोळा करून आज आपल्या संतोष अबगुल प्रतिष्ठान दिलं. हे सांगावं असं अशासाठी वाटतंय की हा माणूस काय करू शकतो. आणि हे बघून आम्ही आज संतोष दादांच्या पाठीमागे आहोत. माझ्या परिवार पूर्ण ह्याच्या पुढेही संतोष दादा कुठल्याही उभं राहू दे, कुठल्याही प्रसंगासाठी उभं राहू दे, पण संतोषदादासाठी मी पूर्ण माझा परिवार, माझे सावंत भावकी इन्व्हॉल्व. मी माझ्या बुरीगावचा कुणबी समाज हा समाजाचा अध्यक्ष आहे. मंडणगड तालुक्यामध्ये फक्त कुणबी भवन एक आहे, दुसरा कुणबी भवन आमच्या बुरीगावमध्ये आहे. त्या बुरीगावच्या कुणबी समाजाचा मी अध्यक्ष आहे. मी दादांसाठी माझ्या अध्यक्षांकडे, माझ्या समाजाकडे, माझ्या लोकांकडे मी हातीपाय पडेल आणि दादा जर उमेदवारी उभे राहिले तर त्यांच्यासाठी रात्री दिवस करून मी माझा पूर्ण गाव, माझा पूर्ण परिवार त्यासाठी तिथे हजर करेन. एवढंच मी बोलतोय, एवढं बोलून माझा शब्द संपवतोय. जय हिंद, जय हिंद.